पनवेल महापालिकेच्या प्रभाग एक मधील गावांच्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या विभागात काही ठिकाणी तीन चार महिन्यांपूर्वी रस्त्यांच्या कामांना सुरुवात झाली, परंतु रस्त्यावर फक्त माती व खडी टाकण्यात आली असून कुठेही डांबरीकरण झाले नाही. विशेष म्हणजे आता रस्त्यावरील खडी निघून जात असल्याने अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. या समस्येकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधी सुद्धा दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी थेट निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे.
आज तुम्ही रस्त्याची अवस्था बघता की ते खड्डे असतात, आम्ही त्यांना हसत नाही तर ते खड्डे आम्हाला हसतात की अरे तुम्ही माणसं आहात, तुम्ही चालता कसे काय, अशी दारुण अवस्था या रस्त्याची झालेली आहे. आमच्या या प्रभाग क्रमांकाच्या जी सलग गाव आहे, तुर्भे तुर्भा, करवले, पिसारवे, रोहिंजन, गोट घोटचाल, इथे अशा ज्या प्रमाणाच्या मूलभूत सुविधा असाव्या त्या पण नाहीत. मग ते रस्ते आम्हाला खड्डे असतात, विहिरी आमच्या आम्हाला कोरड्या पडलेल्या असतात. अरे तुम्ही आम्हाला किती अजून खोदणार आहेत? तुम्ही ते शहरीकरणाजवळ गेलेले आहेत, मग शहरीकरणाने तुम्हाला काय दिलं आहे? आता जर नववसाहती झाल्या तर तिथे त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरच्या सुविधा पुरवल्या जातात, मग पाणी असो, रस्ता असो, मलनिसरणाची योजना असो, त्यांना तिथे उपलब्ध होते. मग मला प्रश्न विचारायचं वाटतं, आम्ही ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून नेमून दिलेले आहेत ते आमचेच आहेत, मग त्यांनी आमच्यासाठी लक्ष द्यायला नको का? कुठल्याही पक्षाचे असू देत, ते सर्व आप आमचेच आहेत, आमच्याच आमच्याच मतदानातून गेलेले आहेत, आम्हीच मतं देऊन त्यांना निवडून दिले ते लोकप्रतिनिधी. मग त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन अधिक प्रकारे लक्ष देत असेल तर अधिक प्रकारे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होता. आणि हा जो आज ही जी समस्या आली आहे, आपण कोणत्या तोंडाने कोणत्या भूमिकेने आपण बाहेरचे उमे आज उमेदवार सगळे आपले बाहेरचे आहेत, मावळ भागातील आहेत, त्या लोकांना आपण काय परिस्थिती दाखवणार आहात?
मला सांगा की या ठिकाणी तुम्ही सांगता की रस्ते झालेले नाहीत, या ठिकाणी रस्त्याची कामं तर चालू दिसतात मला बऱ्याच दिवसापासून, मग त्याच्या त्या रस्त्यांच्या कामाच्या विषयी नेमकं का सांगा.
ह्या रस्त्याचं बघा, पालकमंत्र्याचे अशी उद्घाटन झालं होतं, हे चार महिने अगोदर झालं होतं. त्यांनी काय सांगितलं पालकमंत्र्यांनी का हा रस्ता मला जानेवारीच्या एंडिंगला पूर्ण झाला पाहिजे डांबरीकरण. आणि वारंवार पालिका शासनाकडे आम्ही कंप्लीट केलं, सर्व कार्यकर्ते घेऊन गेलो आम्ही, आज होतो उद्या होतो, पण रस्त्याचं काम काय चालू होत नाही. आणि आमची शाळेतली पोरं ना बारी बारी जाताले किती चार पाच वेळा म्हणजे अशी चार पाच पोरं पडलेली आहेत, याची जिम्मेदारी कोण घेणार? सायकल चालवताना पडतात, दोन तीन पोरांची डोकी फुटली. आणि रस्ता जर नाही झाला तर आम्ही तुम्हाला म्हणजे स्पष्ट सांगतो की आम्ही तीन चार गावची आम्ही डायरेक्ट बहिष्कार करणार, इलेक्शन करणार नाही.
या ठिकाणच्या या स्थानिकाचं असं म्हणणं आहे की हे जर ही जर रस्त्याची कामं वेळेवर पूर्ण झाली नाही तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार टाकणार आहोत मतदानावर, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
रस्त्याची अशी अव- अवस्था आहे का काही ठिकाणी अ, खडी टाकलेली आहे आणि ती खडी तशीच पडलेली आहे.
किती दिवसापासून सांगा?
जवळजवळ चार महिने झाले तशीच खडी पडलेली आहे आणि ते खड्डे वगैरे पडले, ख खडी वर आलेले, पावडर टाकले. मुलं जेव्हा जातात शाळेत त्यांच्या गा- गाड्या वगैरे स्लिप होतात, पडतात, हातपाय मोडतात आणि ती जी धूळ आहे, धुलीचं प्रदूषण एवढं होतो का अक्षरशः लोकांना त्रास होतो आणि चालत जाणाऱ्या माणसाला जर ते समोरून गाडी गेली तर त्याला त्याचं तोंड बंद किंवा डोले बंद करावं लागतात.
कुठल्या अप- मोठ्या अपघाताची वाट बघतात? आज चार महिने झालेले आहेत, तुमच्या पुढे ससेमिरा लावलेले आहे, प्रत्येक ग्रामस्थ लोक जात आहेत, आपापल्या परीने का तिन्ही गावची लोक जात आहेत. मग तुम्ही असं का अडवून ठेवलंय? त्याचं कारण तरी आम्हाला द्या. आता दप्तर दिरंगाच्या कायद्याप्रमाणे तुम्ही आम्हाला कळवायला पाहिजे, बाबा अशा अशा पद्धतीने अशा असं आमची अडवणूक होते, अशा अशा, मग आम्हाला त्या अ, पुढचा पाऊल उचलायला लागेल.
या ठिकाणी रस्त्याच्या विषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता आमच्या लक्षात आलेला आहे की अनेक गावचे जे रस्ते आहेत, प्रमुख रस्ते आहेत, ते अतिशय खराब झालेले आहेत. मग इथे सांगता येईल की तळोजे मजकूर ते करवला या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. परत करवल्यापासून तर I G P L नाका या ठिकाणचा रस्ता आहे तो देखील अतिशय खराब आहे. पिसार्व्यापासून तर रोहिंगणपर्यंत हा रस्ता देखील अतिशय खराब आहे. शिवाय पिसार्वे ते तुर्भे गावापर्यंत रस्ता त्याची देखील अतिशय वाईट परिस्थिती आहे. परत पेठालीपासून पिसार्वे गावासाठी जो येण्याचा मधला रस्ता आहे त्याची देखील अतिशय वाईट परिस्थिती आहे. या रस्त्यांची जवळजवळ कामच झाली नाही. जी थोडीफार कामं झालेली आहेत, उदाहरणार्थ मग तळोजा फेज टू पासून तर घोटगाव या ठिकाणचं रस्त्याचं काम चालू आहे, तिथे खडी पडलेली आहे, परंतु त्याच्यावर डांबरीचं म्हणजे बी बी एम डी वगैरे बोललं जातं, परंतु ती मुख्य रस्ता फिनिशिंग जी केली पाहिजे ती अजिबात टाकली नाही. अजून या ठिकाणचा जो तळोजे तळोजामधला जो रस्ता आहे मुख्य तळोजा पाचनंद त्या ठिकाणचा अशोक चव्हाण ज्यावेळी आले होते त्या गोष्टीला आता तीन महिने झाले आहेत, तेव्हा तो रस्त्याचं काम सुरू झालं होतं, अजून देखील त्याच्यावर डांबर पडलेली नाही. या ठिकाणी रोहिंजन गावचा जो रस्ता आहे त्या ठिकाणची देखील त्या ठिकाणच्या रस्त्याची देखील अतिशय दुरावस्था आहे, अजून तिथे देखील डांबर पडलेली नाही. परत त्या ठिकाणी धानसरचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी देखील तीच परिस्थिती आहे, तीन महिने झालेले आहे जवळजवळ, तिथे देखील अजून तीच परिस्थिती आहे. अजून किरवली गावचा रस्ता घ्या, त्या किरवली गावच्या रस्त्याची देखील तीच परिस्थिती आहे, तीन महिने झालेले आहेत, रस्त्याचं काम अर्धवट आहे. या ठिकाणची ज्या स्थानिक जनतेला जो प्रश्न पडलेला आहे की ह्या रस्त्याची कामं जर तीन तीन महिन्यापासून त्याच परिस्थितीत आहे, मग ते रस्ते होतील कधी? आता त्याच्यावर जर डांबर पडली नाही मग ते रस्ते अजून खराब होतील. या कामाची जी जर गती पाहिली आपण तर तर तुम्हाला वाटतं का ह्या गा- कामाची जर जर गती पाहिली तर येत्या पावसाळ्याच्या आत ही सर्व कामं पूर्ण होतील?
तसं तर मला वाटत नव्हते, कारण ही जी का रस्त्याची कामाची जी त्यांची गती आहे कासवाच्या म्हणजे म गतीपेक्षा कमी आहे. आता चार महिने झाले, प्रत्येक नगरसेवक ज्या ज्या वार्डात म्हणजे आपल्या वार्डाचे जे चार नगरसेवक आहेत येतो, दहा ते पंधरा फूट खरी टाकतो, फोटो काढतो आणि प्रसिद्धी मिळवतो आणि नंतर पाच महिने तीन महिने बघायला पण येत नाही. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक नगरसेवकाकडे म्हणजे तोंडी तरी त्यांना संपर्क करून मी त्यांच्याशी बाबा काय बाबा रस्त्याचं कधी कसं काय होणार, पण कधी कोणी काही सांगत नाही.
काही सांगता प्रॉब्लेम का फॉरेस्टचा प्रॉब्लेम आहे. जर फॉरेस्टचा प्रॉब्लेम आहे जर स- तर सिद्धी करवले ते तलोजे मजकूरचा मध्ये फॉरेस्ट कुठेही नाही आहे, बरोबर. मग तो रस्ता तुम्ही बाबा का करत नाही?
अजून कुठल्या समस्या एकदम ज्या मुख्य समस्या आहेत तुम्ही सांगू शकाल?
आता समस्या काय कामच नाही झाली, समस्या सर्व समस्या आहेत, कामं कुठलीच झाली ना. महानगरपालिका गावावर समाविष्ट केली पण काम एक पण झालं नाही.
फक्त झाडू मारायची गलोगली एवढाच काम नगरपालिकेने केलेलं आहे. आणि झाडू मारून जर विकास होत असेल तर साफ चुकीचं आहे. गाव तर आमचं पहिला स्वच्छच आहे, सगळे ज्याच्या त्याचे रस्ते वगैरे काय असं आसपासचा परिसर सगळे स्वच्छ ठेवतात, काही घाण नाही. फक्त दाखवायला आता हे झाडू मारायला येतात, बाकी काही विकास काहीही झालेला नाही गावाचा. जर इलेक्शनच्या अगोदर आमचा तीन गावाचा रस्ता जर झाला नाही तर आम्ही इलेक्शनवर बहिष्कार टाकणार, काले झेंडे दाखवणार आम्ही कार्यकर्त्यांना.
पण त्यासाठी ठरवलं का तुमच्या तीन गावांनी नेमका?
आमच्या तिन्ही गावांनी ठरवलेलं आहे का आम्ही करोला, तुर्भे आणि पिसारवा मीटिंग झालेली आहे आमची आणि आम्ही तसं बहिष्कार टाकणार ठरवलेलं आहे तसं.
पेटच म्हणणार नाही आम्ही.
हा पेठ आम्ही काहीच नाही करून द्या, बूथ वगैरे काय मांडणार नाही गावामध्ये.
या ठिकाणी जर ही सगळी जी यंत्रणा आहे ही सुस्त बसलेली आहे, त्याचा दोष कोणाला द्याल?
हा दोष आपल्या नगरसेवकांना, आपण ज्यांना प्रतिनिधित्व दिलं त्या त्यांना पण देऊ आणि त्यांच्याकडे जर इच्छा, विरोधी पक्षनेता हा नेहमी प्रबल असला पाहिजे आणि इथे या वार्डात तर निश्चित प्रबल आहे तो, मग त्यांनी तो आवाज उठवायला पाहिजे होता लोकशाहीच्या माध्यमातून, तो उठवला गेला की नाही याच्यावरती शंका प्रा अर्थ शंका येते. जर विरोधी पक्षनेता प्रबल असेल तर अशी कामं सरकारी पक्षाला करावीच लागतात. मग या दोघांचाही दोष आहे, विरोधी पक्षाने सरकारी पक्षात.
म्हणजे इथे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांना तुम्ही तेवढाच दोष द्याल.
हो, निश्चितपणे त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती असेल तर उद्याही रस्ता चालू होईल. त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती असेल तर उद्याही रस्ता चालू होईल. आज या शाळेतल्या मुलांची काय अवस्था आहे? आज शाळेतली मुलं जी सायकल घेऊन जातात, कोण आपडतो, कोणा इथल्या परिस्थिती काय आहे? एक तर तुम्ही विकास भरपूर केला आहे, मला वाटतं हा जो या भागाचा प्रभाग क्रमांक एकचा जो विकास झाला आहे तेवढा विकास मला वाटतं मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकांच्या ज्या स्थायी मोठ्या मोठ्या अशा आहेत तिथे पण झाला नाही. अहो आता इथे तुम्हाला विकास जर आमच्या प्रभाग क्रमांक एकचा किंवा इथल्या विकासाची जर मी मागाशी व्याख्या सांगितली तुम्हाला, विकास म्हणजे स्था स्थानिकांच्या ज्या समस्या आहेत त्या निघाल्या पाहिजेत, म्हणजे साधन सामुग्रीचा उपलब्धता निर्माण झाली पाहिजे. आज आमच्याकडे उपलब्धता आहे पण आम्ही तिचा वापर कर वापर करत. आज M I D M I D C आमच्याकडे आहे, आज रोजगारासाठी एम I D C आहेत. आज एम I D सीमध्ये किती कंपन्या आहेत त्याचा कोणी सर्वे केला आहे का? तो पण आमच्या रोजगारा विकासाचाच भाग आहे ना हो साहेब. आणि त्याच्यामध्ये आमचे स्थानिक लोक किती आहेत? एम I D सीची एखादी मिटिंग आमच्या स्थानिक नगरसेवकांनी घेतली आहे का? त्यांना तुम्ही त्या एम I D सीला कळवलं आहे का आम्ही तुमच्याबरोबर मिटिंग घेतो, आपल्या स्थानिक लोकांसाठी एखादी औद्योगिक प्रशिक्षण संस्था निर्माण करून आमची जी स्थानिक लोक आहेत, दहावी बारावी शिकलेली पोरं आहेत, त्या पोरांना त्या संस्थेच्या मार्फत प्रशिक्षण देऊन त्या कंपनीमध्ये सामा समायोजन करता येतं. आज एकनाथ खडसेच्या जलगावला, भुसावलला काय आहे तिथे त्या लोकांनी कशा प्रकारे केलेलं आहे की रेल्वेचं इंजिन जिथे भुसावलला बनवतं तिथे सगळे स्थानिक लोकच घेतले जातात. मग एम I D C आमची, आमच्या बापाच्यानी काम करा, आम्ही कॉन्ट्रॅक्टरची, अशी अवस्था आहे.
आम आमच्या गावात तुर्भे करोला पिसारवे रोंजन हे रोड नाही झाले तर आम्हाला कुठलीही सुविधा नको, नगरपालिकेची कुठलीही सुविधा नको आहे.
कामच ना करू आम्ही आम्ही मतलब.
आमचे कामच करू नका, नाहीतर आमचं पहिल्यांदा रोड करा, तेव्हा आमचे कामं सुरुवात करा. पहिला मुद्दा आमचा रोडचा आहे.
आपण एक कविता देखील या ठिकाणी एक तयार केली होती. ती कविता एक विडंबनपर कविता अशी होती माझ्या माहितीप्रमाणे.
हो, एक
काय सांगू शकाल का त्याविषयी?
हा एक उपवासात्मक कविता म्हणून मी केली होती की आमची ती उपवासात्मक कविता मी आपल्या पुढे. कवितेचं नाव आहे पिसारवे तुर्भे करवल्या स्थानिक वस्त्या. न वसाती म्हणाल्या पिसारवे तुर्भे करवल्या स्थानिक वस्त्यांना. या न वसाती आम्हाला म्हणाल्या पिसारवे तुर्भे करवले स्थानिक वस्त्यांना, बघा आमचे रस्ते किती होतात फटाफट, तुमच्या रस्त्यांचं काम किती अडत अडत दिरंगाईत. आमचे रस्ते बघा किती चकचकीत आणि तुमचे रस्ते धुलवडीत. त्या ज्या नववसाती म्हणाल ते खरं आहे की त्यांचे रस्ते चकचकीत आहेत आणि आमचे रस्ते धुलवडीत आहेत. तेव्हा पिसारवे तुर्भे स्थानिक वस्त्या म्हणाल्या, तुम्ही बाई बिल्डरांच्या लेखी, आम्ही स्थानिकांच्या पोटी. तुम्ही बाई बिल्डरांच्या लेखी, आम्ही स्थानिकांच्या पोटी. फॉरेस्ट भाऊजी तुमच्यासाठी रावजी, आमच्यासाठी नारदजी. फॉरेस्ट भाऊजींची भूमिका आहे ती त्यांच्यासाठी रावजीची आहे आणि आमच्यासाठी नारदजी आहे. काय तर म्हणे फॉरेस्ट भाऊजी आणि दलालजींना हवा आहे मलिंदा. काय तर म्हणे फॉरेस्ट भाऊजी आणि दलालजींना हवा आहे मलिंदा. पण आतमधून आमची जेव्हा वस्त्या म्हणाल्या, पण लक्षात ठेवा, आम्ही आहोत शेतकरी, आगरी शेतकरी. आम्हाला जशी राव झाडे लावता येतात, मला लावता येतो, तसा शेतात राभी करता येतो आणि वनवा पेटवून तसा आम्हाला राभी पेटवता येतो. फॉरेस्ट भाऊजी आणि रावजी लक्षात ठेवा, आम्हाला जशी झाडे लावता येतात, मला लावता येतो, तशी शेतात राभी करता येतो पेटून वनवा. नववासाती म्हणाल्या, एवढ्या कशाला रागावल्या, ते तर काम ठेकेदारांचं आणि अधिकाऱ्यांचं. तेव्हा आमच्या पिसारवे तुर्भे करवल्या स्थानिक वस्त्या आहेत त्या म्हणाल्या, असेल ते काम ठेकेदारांचं आणि अधिकारी वर्गाचं, असेल ते काम ठेकेदारांचं आणि अधिकारी वर्गाचं, आम्ही असू दे स्थानिकांच्या पोटी, पण दप्तर दिरंगाईचा आणि माहिती अधिकाराचा कायदा तर आहे ना आमच्यासाठी. अशी ही आमच्या अवस्था आहे.
अवस्था सध्या आहे. ही त्यांनी ही कविता जी सादर केलेली आहे ती वेदनेतून खरं खऱ्या अर्थाने ते सादर केलेली आहे. या कवितेचा अर्थ लक्षात घ्या आपण, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की आमच्या ज्या स्थानिक वस्त्या आहेत या ठिकाणच्या खे या ठिकाणची जी खेडेगाव आहे त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होताना दिसतो.
आणि या ठिकाणचे जे अ, शहरी भागातील ज्या वस्त्या आहेत त्यांच्यासाठी मात्र सर्व सोयी सुविधा त्यांचं पांघरूण असं या ठिकाणी घातलेलं आहे, असं या ठिकाणी त्यांच्याकडनं अ, सांगण्यात येतं.
मी अशी एक विनंती नगरसेवकांना जसे आपण हे करतो त्याचप्रमाणे माझ्या ग्रामस्थांना, आमच्या तिन्ही गावच्या ग्रामस्थांना किंवा आमच्या ज्या स्वभावात जो हा जो पंचक्रोश आहे तो की आतापर्यंत आपण विकलो गेलो आहे, त्यांच्या पाचशे रुपयाने हजार रुपयाने आपण विकलो जात आहोत. तर आता आपण अशी भूमिका घेऊया की आपण कोणाचे आता कावळे बनायचे नाही, आता आपण शिवरायांचे मावळे बनू आणि या इलेक्शनला अशी शपथ घेऊया, प्रामाणिकपणे शपथ घेऊया, आम्ही कोणत्या कोणत्याही पक्षाचे कोणत्याही स्वरूपाची पैशाच्या रूपाने आम्ही मदत पैसे पैसे घेणार नाहीत, आम्ही विकले गेलो नाही पाहिजे. हे जर आम्ही जर विकलो गेलो नाही तर आम्हाला ताटमानाने बोलता येईल.